आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक, तेही खूप साऱ्या टिप्ससोबत. चला तर मग रेसिपी बघूया. एका कढईमध्ये 1 चमचा तूप घ्यायचा आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि ते आपण तळून घेऊयात. आधी आपण सारण बनवून घेऊयात. आता हे ड्रायफ्रूट्स छान तळून झालेले आहेत. याचा कलर बदलेपर्यंत छान परतायचं आहे आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये अजून 2 चमचे तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 वाटी आपला ओला नारळ टाकायचा आहे. याला 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालणार आहोत आणि दोन्ही छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे. गूळ टाकल्यानंतर थोडंसं ते पाणी सुटायला चालू करतं आणि थोडंसं आपल्याला मिश्रण पातळ वाटू शकतं, पण आपण ते जसं जसं शिजवू तसं तसं ते छान घट्ट होऊन जाईल. मग यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर घालायची आहे आणि आपल्या नॉर्मल खिसणीने जायफळ थोडंसं खिसून टाकायचं आहे आणि आपण तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स होते तेही यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि सगळं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी 2 मिनिटं सगळं परतून घ्यायचं आहे आणि आपलं सारण अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त सारण झालेलं आहे आपलं. हे पूर्ण प्रोसेस होईपर्यंत मला 10 ते 12 मिनिटं लागलेली आहेत. आता आपण सारण गार करायला ठेवूयात आणि उकड कशी बनवायची ते बघूयात. एका कढईमध्ये एका वाटीने दूध घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा तूप घालून सगळं मिक्स करून घेऊया आणि याला एक उकळी आल्यानंतर त्याच वाटीने 2 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हळूहळू ते मिक्स करत करत 2 वाटी तांदळाचं पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं थांबायचं नाही आहे, नाहीतर यामध्ये गुटळ्या होऊ शकतात. तुम्ही बघू शकता हे 2 ते 3 मिनिटांमध्ये असं होईल आणि याला आपण आता झाकून 10 मिनिटं रेस्टला ठेवून देऊयात. या स्टेजला आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि 10 मिनिटं झाकून बाजूला ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर ही उकड एका ताटात काढून घ्यायची आणि गरम असतानाच याला छान मळून घेऊया. मला इथे पाणी लावायची गरज नाही पडली. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही मळताना हाताला थोडंसं पाणी लावू शकता आणि मग मळून घ्यायचं आहे. 10 मिनिटं छान उकड मळून घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्तच गरम वाटत असेल तर तुम्ही एखाद्या वाटीच्या सहाय्याने याला मळू शकता किंवा स्मॅशरचा पण उपयोग करू शकता. मी इथे हातानेच मळून घेतला आहे सगळं आणि अशा प्रकारे एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मऊसूत आपली उकड तयार झाली आहे.
उकड हाताला जर चिटकत असेल तर तुम्ही हाताला तूप किंवा तेल लावू शकता. तुम्ही बघू शकता इथे खूप मऊ छान उकड झालेली आहे आपली. आणि हातावर एक गोळा घ्यायचा आहे आणि तो प्रेस करून बघायचा आहे. त्याला क्रॅक्स पडले तर अजून मळून घ्यायचा आहे आणि क्रॅक्स नाही पडले तर आपली उकड तयार आहे. मोदक बनवून घेऊया आता आपण. अशा प्रकारे पारी करून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्या सारण भरून आपण अशा प्रकारे मोदक बनवून घेऊया. मी सगळे मोदक अशा प्रकारे बनवून घेत आहे. तुम्ही इथे मोदकाच्या आकाराचे मोल्ड वापरू शकता. सगळे मोदक बनवून घेऊयात आपण. मी जसे बनवले आहेत तसेही बनवू शकता आणि मोदकाचा साचाही वापरू शकता. एका बाजूला तुम्ही स्टीमरच्या प्लेटला तेल लावून ठेवू शकता किंवा जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तुम्ही ते केळीचं पानही ठेवू शकता. याआधी ज्यावेळेस मी उकडीचे मोदक बनवले आहेत तेव्हा मोल्डचा वापर केला आहे. फर्स्ट टाईम मी हाताने कळीचे मोदक बनवले आहेत. तुम्हीही नक्की करून बघा, नक्की जमतील तुम्हालासुद्धा. आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की मला मोदक जमले आहेत का आणि कसे झाले आहेत ते. या प्रमाणामध्ये करून बघा, उकड कधीच बिघडणार नाही आणि तुमचेही मोदक खूप छान होतील. मी इथे स्टीमरच्या प्लेटमध्ये केळीचं पान ठेवलं आहे आणि त्याला थोडंसं तेल लावलं आहे. मोदक स्टीमरच्या प्लेटमध्ये ठेवताना अशा प्रकारे पानामध्ये बुडवून ठेवायचा आहे. स्टीमरमध्ये 2 ग्लास पाणी ठेवायचं आहे आणि ते थोडंसं उकळवून घ्यायचं आहे आणि ही प्लेट आपल्याला स्टीमरमध्ये ठेवायची आहे आणि 15 मिनिटासाठी आपल्याला सगळे मोदक स्टीम करून घ्यायचे आहेत. गार्निशिंगसाठी मी इथे केसर लावलं आहे मोदकावर, तुम्ही नाही लावलं तरीही चालेल, काही हरकत नाही. 15 मिनिटांनी बघायचं आहे, आपले मोदक छान स्टीम झालेले आहेत, ते साईडला काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आपले मोदक. आपण पाहिलेल्या साहित्यामध्ये मी केलेल्या आकाराचे 13 मोदक सहज होतात. आपले गरमागरम उकडीचे मोदक तयार आहेत. तुपाची धार टाकून तुम्ही याला सर्व करू शकता. किती सुंदर दिसत आहेत मोदक, बघता क्षणी खावंसं वाटतं. तुम्ही बघू शकता म्हणल्याप्रमाणे हे मोदक मऊ लुसलुशीत झालेले आहेत, खूप सुंदर झाले आहेत चवीला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा उकडीचे मोदक.